यानंतर जितेंद्र लाड आपली कविता सादर करते.
सर्वांना नमस्कार, जय भीम. खरं तर आता खूप कविता नामादादांच्या नाव आमच्या आपल्या बापांच्या आपण ऐकतोय. मुळात त्यांनी ज्या काही शिव्या दिल्या कवितेमधून त्या व्यवस्थेला दिल्यात, आपली पिळवणूक करणाऱ्याला दिल्यात, कारण त्याला तो अधिकार होता, कारण त्याची भूमिका तशी ती ताठर होती. आज तशी भूमिका राहिली आहे का? तशा शिव्या देण्याचं कोणी धाडस करतंय का? नामा तुझा इतिहास मला ठाऊक नाही, नामा तुझा इतिहास मला ठाऊक नाही, पण बाप सांगायचा तू शोषितांचा बाप होतास. नामा तुझा इतिहास मला ठाऊक नाही, पण बाप सांगायचा तू शोषितांचा बाप होतास. भुकेल्याच्या पाठीवर, भुकेल्याच्या पाठीवर भाकरीची थाप होतास. बाप सांगायचा आधीमधी, बाप सांगायचा आधीमधी तुझ्या पॅन्थरच्या लढाया, बाप सांगायचा आधीमधी तुझ्या पॅन्थरच्या लढाया, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी तू पुन्हा चुतियाच्या कधी पडला नाहीस पाया, तू कधी पुन्हा चुतियाच्या पडला नाहीस पाया, पडला नाहीस पाया.